बालभारती कथा विश्व. छान अशी कथा. कोणासाठी? बाळासाठी. गोष्ट आहे शिवाजी महाराजांच्या वेळची, रायगडावर घडलेली. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा. रायगडावर मोठा समारंभ होता. गवळी दूध घेऊन गडावर चालले होते. काही गवळणीही निघाल्या होत्या. गडाखाली एक छोटे गाव होते. त्या गावात हिरा नावाची एक गवळण राहत होती. तिलाही आज दूध घेऊन गडावर जायचे होते. धारा काढल्या होत्या, चरव्या दुधाने भरून ठेवल्या होत्या, पण बाळ झोपल्याशिवाय तिला बाहेर पडता येत नव्हते. तेवढ्यात एक गवळण तिथे आली. ती हिराला म्हणाली, अगं झाले की नाही तुझे? चल ना. हिरा म्हणाली, तू हो पुढे, अजून माझे ताणे झोपायचे आहे. त्याला झोपवते आणि मग मी निघते. हिराला बोलवायला आलेली गवळण पुढे निघून गेली. हिराने बाळाला पाळण्यात घातले. बराच वेळ ती झोका देत उभी राहिली. अखेर एकदाचे तिचे बाळ झोपले. मग दुधाने भरलेल्या चरव्या घेऊन हिरा घराबाहेर पडली. निघण्यापूर्वी शेजारच्या आजीला ती म्हणाली, जरा बाळाकडे बघा, झोपायलाय तो. एवढे दूध गडावर विकून दिवस मावळायच्या आत येते. निघायला आधीच उशीर झाला होता. झपाझपा पावले टाकीत ती गड चढू लागली. ती गडावर पोहोचली तेव्हा इतरांनी आपले सगळे दूध विकले होते. विकत घेणारेही कोणी दिसत नव्हते. दूध विकायला बराच वेळ लागला. दिवस केव्हा मावळला हे तिच्या लक्षातही आले नाही. दिवस मावळलेला पाहून तिच्या मनात आले, गडाचे दरवाजे बंद तर झाले नसतील? दरवाजे बंद झाले तर घरी कसे जाता येईल? मी घरी गेले नाही तर घरातल्या बाळाची काळजी कोण घेईल? बाळाच्या ओढीने ती घाईघाईने निघाली. मुख्य दरवाजाशी ती आली. गडाचा दरवाजा बंद झाला होता. लगेच ती चौकीदाराकडे गेली. त्याला कळवळून म्हणाली, बाबा, मी हात जोडते, दरवाजा उघडा, मला घरी जाऊ द्या. माझे बाळ घरी एकटेच आहे. चौकीदार म्हणाला, मला दरवाजा उघडता येणार नाही. मावळायला बंद होतात आणि ते दिवस उगवायला उघडतात. महाराजांचा तसा हुकूमच आहे. हिराने त्यांची पुन्हा पुन्हा विनवणी केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. काय करावे ते तिला कळेनासे झाले. कोठून खाली उतरता येईल का याचा विचार करत ती इकडे तिकडे पाहू लागली. वाट शोधण्यासाठी ती गडावर फिरू लागली. या बुरुजाकडे जा, त्या बुरुजाकडे जा अशी ती पुष्कळ फिरली. वाट काही दिसेना. तिच्या डोळ्यांसमोर तिचं बाळ दिसू लागला. मग मात्र तिला राहावेना. ती निघणारही निघाली. काहीही करून गड उतरायचा असे तिने ठरवलं. एका कड्याजवळ ती आली. बाळाच्या ओढीने ती कशीबशी कडा उतरू लागली. मध्येच तिचा पाय घसरत होता. ती पडत होती, पण उठून पुन्हा गड उतरत होती. एके ठिकाणी तिचा पाय निसटला, पण झाडाच्या एका फांदीने तिला सावरले. काही झाले तरी ती थांबली नाही.
अखेर हे अतिशय अवघड कडा उतरून ती खाली आली. गड उतरल्यावर तिला कोण आनंद झाला. बाळाला भेटण्यासाठी ती धावतच सुटली. ती घरी आली. बाळ रडत होते. आजीच्या मांडीवरून तिने बाळाला उचलून घेतले. त्याला पोटाशी धरून कुरवाले. त्याचे पटापट पापे घेतले. आईला पाहून बाळ हसू लागले. पुढे ही हकीकत शिवाजी महाराजांना कळली. हिराच्या या धाडसांचे त्यांनाही नवल वाटले. त्यांनी तिला बोलावून घेतले. तिला मोठे बक्षीस देऊन तिचे कौतुक केले. हिराने हे किती मोठे धाडस केले होते. कोणासाठी? आपल्या बाळासाठी. ज्या कड्यावरून हिरा गड उतरून खाली गेली तेथे महाराजांनी एक बुरुज बांधला. तो आजही रायगडावर आहे. हिरकणीचा बुरुज म्हणतात तो हाच. कोणासाठी? बाळासाठी. छान अशी कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.